आपण पर्यटनाला जातो, परंतु लक्षात ठेवा देवाच्या लेकरांनो, शांती आम्हाला बाह्य गोष्टींच्या द्वारे प्राप्त होत नाही. आध्यात्मिक देवाच्या अद्वैत सामर्थ्याच्या आम्ही जीव आणि शरीर आहे त्याची शुद्धता ज्यावेळेला आम्ही प्रभूसमोर उघड करतो त्याच वेळेला त्याचं सामर्थ्य किंवा तो बाळ आमच्या अंतःकरणामध्ये जन्मास येतो. प्रभू येशू ख्रिस्त जन्म घेण्याचं थांबलेलं नाही. त्यानं 2025 वर्षापूर्वी 24 वर्षापूर्वी जन्म घेतलेला आहे, या भूतलावर आला. जे कार्य देवबापानं त्याला दिलं होतं त्या कार्याची त्यानं पूर्ती केली. आज माझ्या आणि तुमच्या अंतःकरणामध्ये त्यानं जन्म घ्यावा हा महत्त्वाचा विषय या ठिकाणी आहे. आणि मग त्याला अद्भुत मंत्र्याची सत्ता आमच्या कुटुंबावर आहे. मी तुम्हाला प्रश्न विचारतो की त्या अद्भुत मंत्र्याची म्हणजे आपल्या देवाची सत्ता आपल्या कुटुंबावर आहे का? प्रश्नचिन्ह आहे. दुसरा प्रश्न असा आहे, सर्व समर्थ देव सर्व परिस्थिती बरोबर आमच्या बरोबर तो असतो का? सर्व परिस्थिती बरोबर, सुख असू दे, दुःख असू दे, कोणतीही परिस्थिती असू दे, पितृत्व आमचे समाधान आहे का? मी कालच रात्री तुम्हाला दावीद आणि अबशालोम यांचं मी उदाहरण मी तुम्हाला सांगितलं. युद्धामध्ये ज्यावेळेला अबशालोम गेला आणि मग मोठा विजय मिळाला, परंतु त्यावेळेला राजानं तो आपल्या कोठडीमध्ये, अंधकार कोठडीमध्ये गेला आणि त्या ठिकाणी आपल्या प्रिय पुत्रासाठी त्यानं विलाप केला. मला तुम्हाला या ठिकाणी एक गोष्ट सांगायची आहे. देवाच्या लेकरांनो, अगदी कान देऊन ऐका. आम्ही ज्या ज्या वेळेला पाप करतो, आम्ही ज्या ज्या वेळेला आमच्या मुखातून खोटे बोलतो, आम्ही ज्या ज्या वेळेला चोरी करतो, आम्ही ज्या ज्या वेळेला लबाडी करतो, आम्ही ज्या ज्या वेळेला व्यभिचार करतो, आम्ही आमच्या डोळ्याला जे काय आम्ही पाहू नये ते पाहतो, अशा वेळेला लक्षात घ्या, सैतान माझ्या आणि तुमच्या जीवनामध्ये कार्य करतो आणि वधस्तंभाच्या सामर्थ्याला, वधस्तंभाच्या प्रभूला तो चिडवतो. तो म्हणतो, बघ, तू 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 तुझ्या लेकरांच्यासाठी प्राण दिलेला आहे, देवानं तारणाची महान योजना केलेली आहे, परंतु त्यानं बघ तुझी लेकरं काय करत आहेत. देवाच्या लेकरांनो, आज आम्ही त्याचं लेकरू म्हणून या पद्धतीनं की स्वच्छ चारित्र्यानं, स्वच्छ पद्धतीनं, पारदर्शक पद्धतीनं जे देवाला आवडत नाही ते आपल्या जीवनामध्ये न स्वीकारताना प्रभूच्या आत्म्याच्या सामर्थ्याने चालणं. मला आठवतं रोमकराच्या पत्रामध्ये असं म्हटलेलं आहे, जो मनुष्य आपल्या ज्या मनुष्यावर ज्याच्या शरीरावर देवाच्या आत्म्याची सत्ता असते तो आत्म्याच्या द्वारे चालणारा मनुष्य आहे. परंतु ज्याच्या शरीरावर देवाच्या आत्म्याची सत्ता नाही, शांती ही प्रियानो अविनाशी शांती आहे, ती कृत्रिम नसून नैसर्गिक आहे. त्या शक्तीचा स्रोत स्वतः आपला इस्रायलाचा देव प्रभू आहे आणि तो महान दाता देवबाप आहे. प्रियजन हो, देवाच्या प्रिय लेकरानो, देवाचा निरोप व त्याचं वचन नीट ऐका. आमच्या सर्व समस्येचं उत्तर हा ईश्वर वैज्ञानिक मुद्दा या ठिकाणी आहे. तुमच्या हृदयामध्ये हा लिहून ठेवा, तुमच्या हृदयामध्ये हा लिहून ठेवा, त्याचा शिक्का मारून ठेवा. आणि ते असं आहे, या समस्येचं उत्तर इम्मानुएल आहे. आमच्या सानिध्य देव, त्याचा जन्म नव्याने आपल्या अंतकरणात होऊ दे. खऱ्या अर्थाने आपल्याला प्रकाशाची प्रजा म्हणून देव आम्हाला स्वीकारू दे. प्रियानो, ख्रिस्ताचे सेवक, त्याची खास प्रजा म्हणून आपण त्याच्या प्रकाशामध्ये चालणं हे देखील आमच्यासाठी उत्तम आणि चांगलं आहे. आणि प्रभू येशू ख्रिस्त किती थोर व तो अद्वितीय आहे हे आणि हे दाखवून या ठिकाणी व त्याचे कार्य किती परिपूर्ण आहे हे या पत्रामध्ये प्रामुख्याने व प्रभावीपणे सांगितले आहे. असे करताना लेखकाने जुन्या करारामधील अनेक विभागाचा आणि त्या ठिकाणी असणाऱ्या वचनाचा त्यानं संदर्भ घेतला म्हटलेला आहे. ती एक दिवस नष्ट होणार आहे आणि ख्रिस्त तसाच राहील, तो कधीही बदलणार नाही. आपला प्रभू येशू ख्रिस्त या जगावर आपले राज्य स्थापीपर्यंत आहे, तो सदैव राहील. प्रियानो, जो था, जो है और जो आने वाला है, जो था और जो है और जो आने वाला है, महिमा महिमा यीशु की करो महिमा, महिमा महिमा यीशु की करो महिमा. आणि मग शेवटच्या विभागामध्ये लूककृत शासन व्यवस्थेच्या द्वारे सुधारणा केल्या आणि लोकांवर कर बसवण्यासाठी नव्याने जनगणना केली. सिरिया प्रांती या शाही फरमानाची अंमलबजावणी झाली. यहुदिया प्रांत हा सिरिया प्रांताला जोडलेला होता. देवानं सर्व काही सांगून टाकलेलं आहे. आणि हा पुत्र कोण आहे? तर त्याच्याद्वारे विश्व निर्माण जगाचे नियंत्रण करतो. लक्षात घ्या, आपला जो देव आहे तो फक्त प्रियानो आपल्या देवाच्या शब्दाने तो त्या ठिकाणी आपलं नियंत्रण करतो. येशू ख्रिस्त हा देवाचा पुत्र आणि प्रियानो तो श्रेष्ठ राजा आहे. त्याने देह धारण केला आणि मग त्याचे जे वर्णन आहे ते लक्षात घ्या. आपला देव हा अद्भुत मंत्री, सनातन देव, शांतीचा देव, तो आमचा समर्थ देव आहे. He is El Shaddai, he is
मी त्यांचं मनपूर्वक त्यांना शुभेच्छा देतो की आत्ताच त्यांना मंत्रिपद मिळाले. खूप अभिमानाची आणि खूपच गर्वाची गोष्ट आहे.
मी मंडळीच्या पाळे साहेबांना विनंती करतो, डिकन साहेबांना विनंती करतो, त्याच पद्धतीने मंडळीचे खजिनदार एक
साहेब आमच्यामध्ये आलेलेच आहेत आणि सन्माननीय भोसले साहेब हे जवळजवळ परमेश्वराचा मी आभार मानतो. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वंशातील थेट वंशज ते आहे, याचा आम्हाला खूप मोठा अभिमान आहे. आणि आमच्या चर्चमधील जो रोड आहे आणि विशेष करून जो आरक्षणाचा जो प्रश्न आहे, देवाचा याजक या नात्यानं कॉन्स्टंट कमिटी आणि आमच्या सर्व मंडळीतर्फे मी आपणास विनंती करतो राजे साहेब की या प्रश्नामध्ये आपण आता अद्भुत मंत्री झालेला आहात अतिशय, कारण या वयामध्ये मंत्री होणं it's so difficult, परंतु ते झालेले आहेत आणि बाबा महाराजांच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे, 100% त्यांच्या हातून पूर्ण होणार. कारण छत्रपती शिवाजी महाराज असं म्हटलंय, प्रत्येक धर्माचा, प्रत्येक जातीचा आणि प्रत्येक विभागाचा ते आदर करणारे होते. यावेळेला सन्माननीय राजेसाहेब यांच्यासाठी आपण प्रार्थना करूया. पवित्र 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 सेनाधीश परमेश्वरा, तुझा आभार मानतो प्रभू परमेश्वरा, या नाताच्या समयामध्ये आणि आमच्या आनंदाच्या या सोहळ्यामध्ये बाबा महाराज आज आमच्यामध्ये प्रभू ते आले आणि प्रभू परमेश्वरा नाताच्या शुभेच्छा आमच्या सर्व मंडळीला दिल्या. प्रभू परमेश्वरा, 2000 वर्षापूर्वी ज्या राजाची वार्ता या भूतलावर आली आणि त्यामुळे आनंद झाला होता, परंतु आज प्रभू दैवी सामर्थ्याचा आविष्कार म्हणून, त्याचं प्रतिनिधित्व म्हणून आणि त्याचं लेकरू म्हणून सन्माननीय बाबा महाराज मंत्री सर आज आमच्या चर्चमध्ये आले आणि आम्हा सर्वांना नाताच्या शुभेच्छा दिल्या. प्रार्थना करतो, विनंती करतो, मंत्रिमंडळामध्ये बाबा त्यांचा तू समावेश केला आणि सातारा बाबा आशीर्वादाची पर्वणी ठरलेली आहे. विकासाच्या बाबतीत बोलायचं झालं तर निश्चित बाबा सन्माननीय राजेसाहेब यांच्यातर्फे महान विकास होणार आहे. प्रभू मी प्रार्थना करतो, विनंती करतो की आमच्या मंत्रिमंडळानं विशेष करून प्रभू आमचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातील इतरही सर्व मंत्री आणि प्रियगण आणि मुख्यमंत्री सरांनी जी मोठी जबाबदारी बाबा महाराजांच्यावर दिलेली आहे, प्रभू मी विनंती करतो ही जबाबदारी पार पाडत असताना त्यांना तू पित्याच्या, पुत्राच्या, पवित्र आत्म्याच्या नावाद्वारे आशीर्वादित कर, त्याच्या पायामध्ये बळ भर, तू त्यांना आशीर्वादित कर. यावेळेला विनंती करतो विशेष करून त्यांची प्रिय माता प्रिय पिता आणि विशेष करून बापा त्यांच्या सुविद्य पत्नी, लेकरं आणि प्रिय परिवार या सर्वांना तू आशीर्वादित कर. आणि प्रभू, विशेष करून प्रार्थना करतो की प्रभू, आज बाबा महाराजांचा आज प्रभू वाढदिवस आहे आणि मग देवबापा मी विनंती करतो, आज लग्नाचा त्यांचा प्रभू वाढदिवस आहे, याबद्दल देखील मी मनापासून तुला धन्यवाद देतो. पवित्र शास्त्रामध्ये म्हटलंय की जो पुरुष परमेश्वराचा भय धरतो आणि त्याच्याच मार्गाने चालतो तो खरोखर आशीर्वादित आहे. आणि म्हणून आज या लग्नाच्या वाढदिवसानिमित्तानं प्रिय बापा आमच्या माता राणी आणि विशेष करून बापा बाबा विनंती करतो त्या उभयतांना बापा टिळक मेमोरियल चर्च आणि परमेश्वरा पास्टरेट कमिटी आणि आमच्या सर्व बापा चर्चच्या वतीनं, आमच्या लहान थोर सर्वांच्या वतीनं आम्ही लग्नाच्या वाढदिवसाच्या त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घायुष्य कर, त्यांना आशीर्वादित कर आणि प्रभू तुझं गौरव या तुझ्या उभय लेकरांच्या द्वारे कर. त्याच्या घरामधील इतरही त्यांचे प्रियजन, त्याही सर्व प्रियजनांना तू आशीर्वादित कर अशी मी तुला विनंती करतो. ही विनंती आमचा धन्य तारणारा प्रभू येशू याच्या पवित्र आणि गोड नावाद्वारे प्रार्थना केली म्हणून तुम्ही स्वर्गातील पिता ऐका. आमेन, आमेन. Thank you Rajesh sir.
सर्व माझ्या ख्रिश्चन कम्युनिटीच्या भगिनी, बंधू, सर्व वडीलधारी सगळ्यांना मी ख्रिसमसच्या मनापासून शुभेच्छा देतो. Happy Christmas, Merry Christmas. नवीन वर्षाच्या पण आपल्याला शुभेच्छा देतो. म्हणजे मी गेल्या वर्षी पण आलो होतो, म्हणजे ह्या वर्षी चुकलं तर तुम्ही म्हणणार इलेक्शनच्या आधी आले, इलेक्शन नंतर आले. मग मी आवर्जून म्हटलं जायचं नाही जायचं, मला आता थोडं उशीर झाला होता, पण म्हटलं सगळे म्हणजे भेट होती का नाही, नंतर लक्षात आलं मास्क चालू असणार, त्यामुळे म्हटलं सगळे भेटतील. पण आपल्या सगळ्यांचं प्रेम, सदिच्छा, शुभेच्छा आणि परमेश्वराचा आशीर्वाद आहे आपल्या सर्वांवरच आहे आणि सर्वांवर राहावा. पण माझ्यासाठी जी प्रार्थना केली ती पण एकत्र असतो आणि कायम राहणार आहे. मी जरी आता मंत्री झालो असतो, काही जरी असतो तरी काही वेगळा नाही आहे. काल परवा जो होतो तोच आज आहे. असं काही मला काही आपल्याला इथले दोन्ही टिळक मेमोरियलचे जे मला सांगितले ते पण त्याचा योग्य निर्णय नक्कीच केला जाईल एवढा आपल्याला शब्द देतो. परत एकदा मेरी क्रिसमस सगळ्यांना, क्रिसमसच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. Thank you. Thank you. Merry Christmas.
Thank you sir.
Thank you.
यावेळेला उपासनाचं गीत राजेसाहेब बाहेर गेल्यानंतर गीत क्रमांक 70 हे आपण म्हणणार आहोत. राजेश सर बाहेर दरवाजाच्या.
चला.